फक्त महिलांसाठी 35 किचन टिप्स. टिप नंबर 1, फिट राहण्यासाठी दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ताज्या फळांचे सेवनाने करा. फळांची जागी तुम्ही किसमिस, बदाम खाऊ शकता. मोड आलेले कडधान्य देखील खाऊ शकता. टिप नंबर 2, त्वचा खराब झाली असेल असे वाटत असेल तर तुम्ही सतत फेसवॉश वापरणे चांगले नाही. फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही पाण्याने सतत चेहरा धुणे उत्तमच. टिप नंबर 3, सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील सर्व टॉक्झिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. टिप नंबर 4, लिंबू आणि आल्याचा रस एकत्र घेतल्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होते. टिप नंबर 5, केस विरळ होत चालले असतील, केस गळती मोठ्या प्रमाणावर होत असेल, केस रखरखीत जाणवत असतील तर तुम्ही हा उपाय अगदी नियमितपणेही करू शकता. 4 चमचे कोमट केलेल्या खोबरेल तेलामध्ये 1 ग्राम भीमसेनी कापूर बारीक पावडर बनवून व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटे ठेवा. या तेलाने केस धुण्यापूर्वी केसांच्या मुळाशी मॉलिश करा. 30 मिनिटांनंतर केस धुवा. असे आठवड्यातून 2 वेळा केल्याने केसांच्या समस्या दूर होतात. टिप नंबर 6, रात्री झोपण्यापूर्वी पाणी प्यावे, हृदयविकाराचा त्रास होणार नाही. टिप नंबर 7, वजन कमी करण्यासाठी देखील कणीस फार फायदेशीर ठरते. तसेच मक्याचे कणीस खाल्ल्याने तुमचे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. यासोबत हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. जे लोक मधुमेहाचे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी मक्याचे फायबर वरदानच असते. टिप नंबर 8, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. टिप नंबर 9, केस गळती कमी करण्यासाठी आवळा, भिजवलेले मेथीदाणे, कढीपत्ता, तिळाचे लाडू, पालक, गाजर यांचा आहारात कटाक्षाने समावेश करावा. टिप नंबर 10, गव्हाच्या पिठात ही 1 चमचा मेथीदाणे किंवा अळशीच्या बिया भाजून टाकाव्यात. त्यामुळे हाडांचे दुखणे, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल यामध्ये मदत करतात. टिप नंबर 11, काळे ओठ झाले असतील तर लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांना याने मसाज करा. याने तुमचे ओठावरील डाग निघून जाते. टिप नंबर 12, कडक उन्हामुळे त्वचा काळी पडली असेल, त्याच्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावल्याने फायदा होतो. टिप नंबर 13, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर 14, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी याचे सेवन करा. असे केल्याने पोटाची चरबी कमी होते. टिप नंबर 15, कडुलिंबाच्या बिया वाटून लावल्याने खरूज बरी होते. टिप नंबर 16, कोरफडीचा 1 चमचा रस रोज नियमित घेतल्यास शरीरात चांगली शक्ती मिळते. तसेच रोज सेवन केल्याने गॅस, अपचन आणि ॲसिडिटीपासून सुटका होते. टिप नंबर 17, कोरडा खोकला असल्यास अडुळशाच्या पाण्याचा चमचाभर रस मधासोबत घेतल्यास आराम मिळेल किंवा अडुळसा सिरप घेतले तरी फायदा होईल. टिप नंबर 18, कोणत्याही कारणाने दुखापत व रक्तसाखळी असल्यास आंबे हळद उगाळून कोमट तेल लावल्याने सूज कमी होते आणि वेदना देखील कमी होतात. टिप नंबर 19, दुधावरची मलाई फेटून चेहऱ्यावर लावल्यास त्वचा मुलायम होते, तसेच त्वचेचा रंग उजळतो. टिप नंबर 20, डोके दुखत असल्यास आल्याचा चहा घ्यावा किंवा कॉफी घ्यावी, त्यामुळे डोकेदुखी कमी होते. टिप नंबर 21, आंघोळ करताना बेसन पीठ लावून आंघोळ करा, त्यामुळे हळूहळू चेहरा उजळतो. टिप नंबर 22, महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासावर खजुराचे सेवन केल्यास फायद्याचे ठरते. टिप नंबर 23, रात्रीचे जेवण शक्यतो 7 ते 8 वाजेच्या दरम्यान घ्यावे, त्याने पचन व्यवस्थित होते. तसेच जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये, शतपावली करा. टिप नंबर 24, खूप जास्त तिखट किंवा मसालेदार खाण्याने मूळव्याधाचा त्रास होऊ शकतो. टिप नंबर 25, पायावर बसून अन्न खाऊ नका, यामुळे लवकर म्हातारपण येते, कारण पायावर बसल्याने त्याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होतो, म्हणून नेहमी मांडी घालून जेवण करा. टिप नंबर 26, दररोज एक तुळशीचे पान खातात ते कॅन्सर सारख्या रोगापासून वाचू शकतात. टिप नंबर 27, काळा चहा बनवताना त्यामध्ये गवती चहा किंवा लिंबाचे पान टाकल्यास चहा चवदार होतो. टिप नंबर 28, शाकाहारी लोकांना प्रोटीन मिळवण्यासाठी जवस, सोयाबीन, पनीर हे सुपरफूड आहे, त्यामुळे त्यांनी आहारात अवश्य समावेश
करावा.
टिप नंबर 29, सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी आल्यासोबत गूळ घेतल्याने सांधेदुखी दूर होते. टिप नंबर 30, रक्तदाबाच्या रुग्णांनी डालडा, तूप कधीही वापरू नये, नेहमी तेल वापरा.
टिप नंबर 31, ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी त्यांच्या आहारात सिमला मिरची, काकडीचे सेवन करा. टिप नंबर 32, रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये 2 चमचे देसी तूप मिसळून पिल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होईल, तसेच पोट साफ राहील. टिप नंबर 33, मेथीची भाजी खाल्ल्याने संधिरोगाचा आजार होत नाही. ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. टिप नंबर 34, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढते. टिप नंबर 35, ज्या महिलांना वजन कमी करायचे आहे आणि व्यायाम करायला वेळ भेटत नाही त्या महिलांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी पिण्याची सवय लावावी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.